ट्रॉफी, ट्रॉफी दे ना तू.
सन्माननीय डॉक्टर श्याम काबुलेवाले यांना विनंती आहे मंचावरती यावं आणि सन्मान. सर्व पैलवानांना विनंती, आपण या ठिकाणी समोर बसून घ्यायचं आहे. सर्व पैलवान. सन्माननीय प्राध्यापक धनराज भुजबळ सर यांचाही या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जाईल.
बक्षीस वितरण सुरू होत आहे.
प्राध्यापक धनराज भुजबळ सर असा सन्मान केला जातो आहे. अक्कलकोट येथे त्यांच्या ठिकाणी आहे, अकॅडमी आहे. या अकॅडमीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम या ठिकाणी प्राध्यापक धनराज भुजबळ सर करतात. त्यांचाही यथोचित असा सन्मान महाविद्यालयाच्या वतीनं आदरणीय साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी केला जातो आहे. प्राध्यापक स्वामीनाथ बरवळे सर यांना, बखळे सर, हा, सन्मान्य प्राध्यापक स्वामीनाथ बखळे सर यांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. प्राध्यापक स्वामीनाथ बखळे सर जे उत्कृष्ट पंच म्हणून या ठिकाणी ते काम करतायत आणि गेल्या 3 दिवसापासून ते या ठिकाणी.